ऑटो अपघातात मरण पावलेल्या शाळकरी विद्यार्थ्याची माहिती आली समोर, डीवायएसपी यांनी घेतली माहिती. आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे साडेसात वाजताच्या सुमारास pusad उमरखेड रोडवरील साई मंदिर जवळ ऑटो समोर कुत्रा आडवा आल्याने दोन ऑटोच्या झालेल्या भीषण अपघातात एका तेरा वर्षीय शाळकरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सद्यस्थितीत अपघातात मृत्यू पावलेल्या मुलाला शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहे. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून pusad उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांनी शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे भेट दिली आहे. सविस्तर माहिती अशी की pusad शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या pusad उमरखेड रोडवरील साई मंदिर जवळ आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे साडेसात वाजताच्या सुमारास दहिवडवरून pusad मार्गे येत असलेल्या तीन चाकी ॲपे वाहन क्रमांक एम एच एकोणतीस व्ही एकोणनव्वद शहात्तर यामध्ये श्रीराम आशेगावकर विद्यालय pusad येथे वर्ग सातवी मध्ये शिकत असलेला दहिवड बुद्रुक येथील रहिवाशी असलेला सौरव भिका राठोड वय तेरा वर्ष हा येत होता. तीन चाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस व्ही एकोणनव्वद शहात्तर या ऑटोसमोर एक आणखी ऑटो होता. दहिवडवरून पुसदकडे येत असताना साई मंदिर समोर अचानकपणे समोरच्या ऑटोसमोर नंबर कळू शकला नाही. कुत्रा आडवा आल्याने त्याने अचानकपणे ब्रेक मारला, परंतु ऑटोचे संतुलन गेल्याने सदर ऑटो रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये जाऊन कोसळला. त्याच ऑटोमागे दहिवडवरून येत असलेला ऑटो क्रमांक एम एच एकोणतीस व्ही एकोणनव्वद शहात्तर हा भरधाव वेगाने येत असताना अचानकपणे समोरच्या ऑटोने ब्रेक मारल्याने याही ऑटो चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले व ते वाहन पूर्णपणे पलटी झाले. याच वाहनामध्ये दहिवड बुद्रुक येथील भिका धर्मा राठोड यांचा मुलगा सौरव भिका राठोड वय तेरा वर्ष हा बसून होता. सदर अपघात एवढा भीषण झाला की या घटनेत तेरा वर्षीय सौरव याच्या डोक्याला जबरदस्त मार लागला. सदर घटना घडताच तेथील उपस्थित लोकांनी अपघातात जखमी झालेल्या सौरव तसेच इतर विद्यार्थी व ऑटो चालकास तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले. परंतु तेरा वर्षीय सौरव यास जबरदस्त मार लागल्याने त्याचा वाटेतच दुर्दैवी मृत्यू झाला. या दोन्ही ऑटोमध्ये किती विद्यार्थी विद्यार्थिनी होते याची अधिकृत माहिती मिळू शकली नाही, परंतु आठ ते दहा मुली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे.
मृतक सौरव भिका राठोड वय तेरा वर्ष यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. शासकीय रुग्णालय येथे pusad उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांनी भेट दिली असून घटनेसंबंधी माहिती घेतली असल्याचे वृत्त कळले आहे. मृतक सौरव यास एक मोठा भाऊ व एक मोठी बहीण असल्याचे कळले आहे. सौरव हा घरात सर्वात लहान होता. आपला मुलगा आता या जगात राहिला नाही अशी माहिती मिळताच सौरवचे वडील भिका धर्मा राठोड यांनी एकच टाहो फोडला. सद्यस्थितीत pusad शहरात झालेल्या अपघातामागील कारण बघितले असता ज्याही ठिकाणी अपघात झाले त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्यामुळे अपघात झाला असल्याचे आपणास दिसत आहे. जर स्पीड ब्रेकर लावले असते तर मरण पावणाऱ्या व्यक्तींची संख्याही कमी असती, हे सुद्धा तेवढेच मोठे सत्य आहे. घटनेसंबंधी आणखीही माहिती लवकरात लवकर प्रसारित करू. बघत रहा the times of pusad.